गाव पातळीवर शासनाच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या विविध योजनेचं काम आचारसंहितापूर्वी पूर्ण करावे या उद्देशाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांच्या अध्यक्षतेखाली आज समन्वय सभाचे आयोजन करण्यात आले होते.
वेरूळ सभागृहामध्ये आयोजित समन्वय सभेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पंतप्रधान आवास योजना, रमाई, शबरी, अटल कामगार घरकुल, सामाजिक वनीकरण, वृक्ष लागवड, बांबू लागवड, गगरा रोहयो, पानंद रस्ते, सिंचन विहीर, आरोग्य, आयुष्यमान कार्ड, बोगस डॉक्टरवर कारवाई, महिला आणि बालकल्याण, कुपोषित बालकांचे सर्वेक्षण, जलजीवन मिशन योजनेची भौतिक आणि आर्थिक स्थिती, वैयक्तिक नळ जोडणी, पाणी गुणवत्ता, स्वच्छ भारत मिशन, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, शिक्षण, आदर्श शाळा मूल्यांकन, पंचायत 15 वित्त आयोग, ग्रामपंचायत कर पाणीपट्टी वसुली, विश्वकर्मा योजना, विकसित भारत संकल्प यात्रा, समाज कल्याण शिष्यवृत्ती, महिला बालकल्याण अंगणवाडी, शिक्षण नवभारत साक्षरता कार्यक्रम, खाम नदीबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी विभागनिहाय आढावा घेऊन आचारसंहितापूर्वी हे कामे पूर्ण करणे, आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये याबाबत सर्व विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी यांना खबरदारी घेण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहे.